आमंत्रित केल्याबद्दल आणि व्यासपीठावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल. तर सर्व शिक्षक वृंदांनी वगैरे आपल्याला भरपूर असं माहिती दिली Aadiwasi दिनाबद्दल आणि आपण त्यांच्या एवढ्या ज्ञानाच्या सागरात अजूनपर्यंत पोहोचलेलो नाही, त्याच्यामुळे एवढं त्यांच्या एवढं आणि त्यांच्यापेक्षा वेगळं असं काही मी तर सांगू नाही शकणार, कारण मी अजून तरी विद्यार्थी आहे आणि त्यांच्या एवढं मला माहिती करून घेण्यासाठी मला अजून जवळजवळ 20-25 वर्ष अजून लागणार. पण आज इथे जमलेला माझा समस्त Adiwasi बांधव आणि माझे विद्यार्थी मित्र, आज आश्रमशाळेतली पण बरीचशी पोरं आहेत, 10वीचे, 11वीचे, 12वीचे पोरं असतील, त्यांच्यासाठी मी थोडंसं सांगू इच्छितो की आपण जेव्हा आपल्या गाव पातळीवर शिकतो मित्रांनो, तेव्हा आपल्याला असं वाटतंय की इथेच सगळं आहे, बाहेर काही नाही आहे. आपल्याला वाटतं आपल्याला बाहेर जाऊन शिकायचं आहे, आई वडिलांकडे पैसा नाही आहे, जायला पैसे कोण देईल, तिकडे गेल्यावर खर्च कोण करेल. आपण Adiwasi आहेत ह्याची आपल्याला कुठे ना कुठे एक खंत वाटते की बाहेर गेल्यावर बाहेरची जे मोठी पोरं आहेत, जी दुसऱ्या समाजाची पोरं आहेत, ते आपल्याला छळतील किंवा आपल्यासोबत वाईट कृत्य करतील, ह्या न्यूनगंड असतो आपल्या मनामध्ये, आत्मविश्वास नसतो की आपण बाहेर निघत नाही. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, आजपर्यंत मी 10वी, 11वी, 12वी झाली, 12वी पर्यंत शिकलो, Dahanu पर्यंत, तोपर्यंत मला हे सगळं माहिती नव्हतं. तुम्हाला आज मी बोलतो, मला जेवढं माहिती झालंय, शासन आपल्या मागे जर एखादा विद्यार्थी Dahanu च्या व्यतिरिक्त मुंबई, पुणे किंवा नाशिक कुठल्याही शहरात, हे सगळे विद्यार्थी मित्र ऐकून घ्या, कुठल्याही शहरात तुम्हाला जर शिकायचं असेल, जर तुमच्याकडे आपला Adiwasi असल्याचा कागद पुरावे पूर्णपणे असतील, तर आपला एकात्मिक Adiwasi विकास विभाग प्रत्येक विद्यार्थ्यामागे तुम्हाला स्टेशनरी, जे का तुमच्या शाळेचा खर्च लागतो, जे का वह्या पुस्तकं लागतात, ह्याच्यासाठी 8,000 दरवर्ष, राहण्यासाठी वसतिगृह मोफत आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला जेवण, तुमचा खर्च हे सगळं करण्यासाठी 6,000 दर महिना, प्लस तुम्हाला कुठे सहल असेल, तुमच्या कॉलेजची सहल असेल, तुमच्या ड्रेस कोड असेल, युनिफॉर्म असेल, त्याच्यासाठी 5,000, टोटल मिळून मित्रांनो 67 ते 70,000 एका विद्यार्थ्यामागे आपला Aadiwasi विकास विभाग खर्च करतोय. पण हे आपल्याला कधी माहिती पडतंय? जेव्हा वेळ निघून गेल्यानंतर. कारण आम्ही जेव्हा होतो त्या फेजमध्ये आम्हाला नव्हतं माहिती, आम्ही खूप काही मिस केलंय. पण आज जे आम्ही बघतोय ते तुम्हाला आम्ही सांगतो. आणि हे आपल्याला असं बसल्या बसल्या कोणी देणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला विचारावं लागेल, आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला भांडावं लागेल. कारण कुठलीही गोष्ट सरकार म्हणल्यावर कुठलीही गोष्ट हे बाबा घे, तुझ्या समोर आणून ठेवला आणि तू खा, असं कधी नाही बोलणार. माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो मित्रांनो, स्वतःचा अनुभव सांगतो, दुसऱ्या देशाची गोष्ट करणार नाही. मी जेव्हा फार्मसीला ऍडमिशन घेतलं डिग्रीला मला राहायला हॉस्टेलची सोय नव्हती. लिस्टमध्ये माझं नाव आलं नाही, मेरिट लिस्टमध्ये मार्क्स असून पण नाव आलं नाही. फक्त एका विद्यार्थ्याचे नाव आलं मेरिट लिस्टमध्ये, बाकीच्या कोणत्याच विद्यार्थ्यांचं नाव नाही आलं. मी स्वतः मंत्रालयामध्ये 2 वेळा गेलो, एकटा, कोणासोबत नाही. मी स्वतः 2 वेळा मंत्रालयामध्ये गेलो. एकदा मंत्री भेटला नाही, दुसऱ्या वेळेस परत गेलो, तिथे गेलो Adiwasi विकास मंत्रीच्या कॅबिन बाहेर जाऊन त्याच्या तो पीओ असतो त्याला भेटलो. त्याला बोललो, सर मला मंत्री साहेबांना भेटायचं आहे, माझं पत्र आहे. तो म्हणला, त्याला शॉक झाला, बोलले तू कशासाठी भेटतोय? म्हटलं मला हॉस्टेलचे ऍडमिशन पाहिजे. पनवेलमध्ये 2 हॉस्टेल आहेत मित्रांनो. तर त्याला बोललो मला पण हॉस्टेलमध्ये ऍडमिशन पाहिजे, हॉस्टेलमध्ये ऍडमिशन होत नाही, मी Palghar वरनं 160 किलोमीटरवरनं कॉलेजला रोज कसं येणार? तो बोलले तू हॉस्टेलच्या ऍडमिशनसाठी मंत्र्यांना भेटणार? मला माहिती नाही माझ्या आधी कोणी गेला असेल का नाही, पण मी गेलेलो, त्याच्यामुळे त्याला शॉक झाला. तो विचारात पडला, मंत्र्यांना भेटणार? म्हटलं हो भेटणार. ठीक आहे, बोलते मंत्री साहेब आहेत आतमध्ये, तू म्हणजे बस थोडा वेळ. मी बसलो थोडा वेळ, वाट बघितली, मंत्र्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं, सर भले माझ्या वसतिगृहात मी दुसऱ्या इथे फॉर्म भरला असेल, पण मला कुठल्या ना कुठल्या एका वसतिगृहामध्ये कृपया करून जर जागा असेल तर मला एक ऍडमिशन करून द्या, मला फार माझी गैरसोय होते, मी Dahanu वरनं कसा येणार रोज. मग त्यांनी दखल घेतली आणि 15 दिवसाने मेरिट लिस्ट दुसऱ्या लागली आणि माझं मेरिट लिस्ट मध्ये नाव पण आलं एका हॉस्टेलमध्ये. आणि त्याच्याच 15 दिवसानंतर परत दुसऱ्या हॉस्टेलमध्ये मंत्र्यांथ्रू माझा नंबर लागला. म्हणजे एकाच विद्यार्थ्याच्या 2 हॉस्टेलमध्ये, तसं बघायला गेलं तर आपण जिथे फॉर्म भरतो तिथेच लागतो, पण माझं एका ठिकाणी मेरिट लिस्ट मध्ये पण नाव आलं आणि दुसऱ्या ठिकाणी मंत्र्यांच्या शिफारशीनुसार, म्हणजे मी त्यांना बोललेलो त्याच्यानुसार सुद्धा पण आलं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जर पुढे गेलो नाही, आपण जर लढलो नाही आपल्यासाठी, तर आपल्याला कोणी कुत्रा पण विचारणार नाही. मंत्रालयासमोर 2 तास 3 तास उभं राहावं लागते. सकाळी 7ला जाऊन 2 वाजता एंट्री भेटते, कारण आपण Adiwasi आहेत, आपण सर्वसामान्य आहेत. त्यालाही काही लोक कंटाळतील. आता इथे उभे उभे 4 तास घालवतील तरी काही वाटणार नाही, का तर इथे आपण मजा मारतोय. पण तिथे जर तुम्ही 4 तास 3 तास घालवले ना, तर पुढची तुमचा जो काही 3-4 वर्षाचा कोर्स असेल त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. या लहान पोरांनी पण हे तुम्हाला आमच्या वेळेस नाही कोणी सांगितलेलं होतं, पण मी एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला एक जेवढं काही मला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तसेच आपला तरुण पिढी, आपले जे पोरं आहेत, आता सरांनी मगाशी भाषण केलं, जय Adiwasi जय जोहार बोलले, अर्ध्यापेक्षा लोकांचे हात खाली, तोंड जेमतेम काहीच उघडली. आता 2 तासानंतर तुम्ही 2 तास उभे राहा, 2 तासानंतर डीजे हॉलच्या कसं तुम्ही लोळून लोळून नाचता बरं बघा. तुम्हाला नाचायचं असेल तेव्हा तुमच्यात एनर्जी येते. इथे आपल्या समाजाबद्दल बोलायचं आहे, आपल्याला इथे स्वतः उभं राहून बोलायचं आहे, तिथं आपण बोलू नाही शकत, तर आपण मंत्रालयामध्ये आपण वरच्या लेवलवरती जाऊन कसं बोलणार बरं?
पहिल्या सुरुवात इथूनच होणार. आपण आपलं व्यासपीठ आपण स्वतः बनवतोय, जेणेकरून आपला समाज एकत्र येईल. इथून जर तुम्ही बोललात तर इथून तुम्ही पुढे जाऊन बोलू शकता, नाही तर आपल्या समाजाला असंच चिरतडून टाकतील, कोणी कुत्रा पण विचारणार नाही. मला आज माझ्या वर्गामध्ये फक्त आणि फक्त 3 आदिवासी मुलं आहेत, 2 मुली आहेत, एक मी, 3 आदिवासी, 70चा पट आहे, सगळे अलग अलग कॅटेगरीचे. मला जर कोणी विचारलं ना, ए तुझी कॅटेगरी कोणती रे, मी गर्वाने सांगतो मी आदिवासी आहे, गर्वाने सांगतो, जरा पण लाजत नाही, कारण माझ्यामध्ये तो कॉन्फिडन्स डेव्हलप केलाय मी. मग तो मला कोणी असं येऊन नाही सांगितलं की जा बाबा तू कर, तुझ्या पाठीशी मी आहो, कोणी नाही सांगितलं. स्वतःला जावं लागते, स्वतःला लढावं लागते, स्वतःला झिजावं लागते. पण जर आपण स्वतःसाठी संघर्ष नाही केला तर काहीच होऊ शकत नाही. तसंच आता दादांनी नाव घेतलं युट्यूबर म्हणून, तर तात्पर्य सांगण्याचं एवढंच आहे, आपण आपली संस्कृती आज इथं आपल्यामध्ये दाखवतोय, आपल्यामध्ये सर्वजण साजरा करतोय. पण एक युट्यूब हे एक असं व्यासपीठ आहे ना मित्रांनो, जगाच्या पाठीवर आपली आपण संस्कृती दाखवू शकतो. आज आपण काय केलं, आज आपण वडी कशा रांधल्या, आज आपण शेवळ्यामध्ये शेवळे कसे निवडले, ह्याची जर रेसिपी तुम्ही टाकली जगाच्या पाठीवर आपण दाखवू शकतो आणि ही पुढची पिढी पिढी बघू शकते. उद्या मी आहे, उद्या तुम्ही आहेत, उद्या आपण नसलो, आपल्या पिढीची पिढी हे बघू शकते. जिवंत उदाहरणं. आज आपल्याला आपल्या वाडवडिलांनी काही ठेवणी दिल्या असतील, काही आपल्यापर्यंत पोहोचल्या, काही आपल्यापर्यंत नाही पोहोचल्या, काही काळानुसार अलिप्त झाल्या. पण जर आज आपण आपल्याकडे जेवढं आहे तेवढं जर कुठेतरी सोशल मीडियावर डिजिटली मध्ये साचवून ठेवलं तर पुढच्या काळामध्ये हे जसेच तसं आपल्या पिढीच्या पिढीला भेटेल. आणि सोशल मीडियाचा फायदा बरेचसे आपले पोरं आहेत करतायत, पण त्याचा फायदा फक्त नाच गाणे आणि मजा मस्तीसाठी नका करू. जर घरात काही घडत असेल, घरात काही पूजा होत असेल, आपण देव करत असेल, आपण घुमत असेल, आपला हिरवा देवाचे बांधणे असेल, आपलं काय असेल, काय पण असेल प्रोग्राम, काढा व्हिडिओ टाका युट्यूबला, तुम्हाला कोणी काय बोलणार नाही, कोणी सांगणार नाही, कारण हा व्यासपीठ आपला स्वतःचा आहे, कोणीही त्याच्यावर करू शकतो, तिथे तुम्हाला कोणाची परमिशन नाही. तर एवढं जास्त वेळ घेणार नाही. मला बोलायची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खरं तर हे मला मागच्याच वर्षी बोलायचं होतं, पण काय वेळ भेटला नव्हता, ह्या वर्षी बोललो. खूप चांगलं वाटलं. आपल्या जे पोरं आहेत त्यांनी थोडंसं मनावर घ्या या गोष्टी. कोणाला बाहेर पडायचं असेल, पालकांनी पण मनावर लक्ष द्या. शासन आपल्या मागे खूप खर्च करतंय, फक्त एवढंच की आपण घरी बसून शासनाला दोष देतोय, पण मुळात बाहेर गेल्यावरच कळणार किती काय आहे, कुणाला विचारल्याशिवाय कळत नाही. तर बोलायची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना जय आदिवासी, जय जोहार. अजून पण ओरडले तुम्ही नाचताना दिसा फक्त.